हिंदू धर्मात प्रत्येक जण आपापल्या श्रद्धेनुसार देवी देवतांच्या मूर्तीची पूजा करत असतो. वेदव्यास लिखित शिवपुराणाच्या सोळाव्या अध्यायात मूर्तीपूजा आणि शिवलिंग पूजेशी संबंधित माहिती दिली आहे. याशिवाय शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचेही फायदे सांगितले आहे. जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी असंही सांगितलं आहे. भगवान शिव हे संपूर्ण सृष्टीचे पालन करते आणि संहार करते मानले जातात. शिवलिंग हे त्यांच्या निराकार रूपाचे प्रतीक मानले जाते. शिवलिंगाची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील अडचणी दूर होतात आणि त्यांना शांतता, समाधानी जीवन आणि शिवकृपा प्राप्त होत असते. पूजा सुरू करण्याआधी शिवलिंग आणि त्याच्या आसपासच्या क्षेत्राची स्वच्छता करावी. पूजा नेहमी पवित्र आणि शांत ठिकाणी करावी. पूजेसाठी गंगाजल किंवा शुद्ध पाणी, बेलपत्र, दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं पंचामृत, अक्षता, फुलं, विशेषतः कमळ किंवा तुळशीपत्र, चंदन किंवा भस्म, दीप, धूप आणि अगरबत्ती, कापसाच्या वाती आणि तुपाचा दिवा या साहित्यांची गरज पडत असते. पूजा सुरू करताना सर्वप्रथम शिवलिंगावर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. गंगाजल हे पवित्र मानले जाते आणि ते शिवाला खूप प्रिय आहे असं म्हणतात. त्यानंतर दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं मिश्रण करून पंचामृत तयार करावं. याने शिवलिंगावर अभिषेक केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं सांगितलं जातं. पंचामृताच्या अभिषेकानंतर शिवलिंगावर पुन्हा गंगाजल किंवा शुद्ध पाणी टाकून स्वच्छ करावं. बेलपत्र हे शिवाला अतिशय प्रिय आहे. ते नेहमी उलट शिवलिंगावर अर्पण करावं. बेलपत्रावर कोणतेही छिद्र किंवा भगदाड नसावं, कारण अशा पानांचा उपयोग अशुभ मानला जातो. त्याचबरोबर महादेवाला कमळ, तुळशीपत्र किंवा धोत्र्याची फुलं वाहावीत. चुकूनही शिवाला केतकी किंवा तगरीची फुलं अर्पण करू नये, कारण ती निषिद्ध मानली जातात. मग शिवलिंगावर चंदनाचा लेप लावावा. भस्म किंवा विभूती लावल्याने पूजा पूर्णत्वास जाते. धूप, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावून शिवलिंगासमोर आरती करावी. आरती करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. फळं, तूप, गूळ आणि नैवेद्य अर्पण करावा. प्रसादाचे वितरण केल्याने भक्तांना पुण्य प्राप्त होते असं म्हणतात. पूजेच्या वेळी काही विशिष्ट मंत्र जपल्याने शिवलिंग पूजेला अधिक महत्त्व प्राप्त होतं असं पुराणात सांगितलं आहे. पहिलं म्हणजे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी यमामृतात. दुसरं म्हणजे पंचाक्षरी मंत्र, ओम नमः शिवाय. तिसरं म्हणजे लघुरुद्र मंत्र, ओम नमो भगवते रुद्राय.
या मंत्रांचा जप करावा. शिवपुराणात प्रथम गणेशाची, नंतर भगवान शिव, माता पार्वती, भगवान सूर्य, भगवान विष्णू आणि शिवलिंगाची पूजा करण्याचा उल्लेख आहे. शिवलिंगाला नैवेद्य दाखवावा आणि विधिपूर्वक अभिषेक करावा. अशा प्रकारे पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होतं. शिवलिंगाची पूजा करण्याआधी काही नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. शिवलिंगावर जल अर्पण करताना हळूहळू करणे शुभ मानले जाते. भगवान शिवाला कधीही तीक्ष्ण जल अर्पण करू नये. शिवलिंगाला नेहमी अर्ध प्रदक्षिणाच घालावी. उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगाची पूजा करणं शुभ मानलं जातं. शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम पार्वती पते नमः, ओम पशुपते नमः, ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता, जसं की तांब, चांदी, पितळ या धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये दिला जाणारा प्रसाद हा शिवाचा अंश मानला जातो. पण इतर वस्तूंनी बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये, ते अशुभ मानले जाते. शिवलिंगाच्या पूजेमुळे मनशांती प्राप्त होते आणि जीवनातील ताणतणाव कमी होतात. तसंच भक्तांच्या सर्व समस्या आणि अडचणी दूर होण्यास मदत होते. नियमित पूजा केल्याने आध्यात्मिक प्रगती साध्य होते आणि भक्तांना सकारात्मक ऊर्जा मिळते. शिवलिंगाची पूजा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आत्मशुद्धी, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. शिवलिंगाच्या पूजेमुळे मनशांती प्राप्त होते आणि जीवनातील ताणतणाव कमी होतात. तसंच भक्तांच्या सर्व समस्या आणि अडचणी दूर होण्यास मदत होते. नियमित पूजा केल्याने आध्यात्मिक प्रगती साध्य होते आणि भक्तांना सकारात्मक ऊर्जा मिळते. शिवलिंगाची पूजा केवळ एक धार्मिक विधी नसून आत्मशुद्धी, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. आपण श्रद्धा, भक्ती आणि योग्य पद्धतीने पूजा केल्यास शिवकृपा सहज मिळते, असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तुम्ही शिवलिंगाची पूजा करतात का? आणि याआधी तुम्हाला ही पद्धत माहिती होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.